आता ते कशी येऊत याला किंमत नाही द्यायची. म्हणजे ते एक सरकार म्हणून आलेत का समाज म्हणून आलेत का एक माध्यम म्हणून आलेत याला नाही आपण जास्तही द्यायचं, कारण त्यांना बी खिंडीत नाही पकडलं पाहिजे आपण. म्हणजे आम्ही असोत किंवा समाज असो कोणी असो, ते आलेत ना, किमान त्यांनी ही तरी भावना दाखवली की आपण सरकारशी आता ही चर्चा सुरू करू की या पद्धतीनं जरी त्या राजेसाहेब येऊन गेल्याच्या नंतर कोणी आलं नाही, परंतु आता हे चांगल्या प्रकारचा यांनीही समजून घेतलं आमचं म्हणणं काय, हेच म्हणणं जर त्यांनी त्या स्वरूपाचं ते मांडलं तर त्यांच्याही मनात परिवर्तन फडणवीस साहेबांचं शिंदे साहेबांचं होऊ शकतो. ही एक आंदोलक आणि समाजाचा एक पोरग म्हणून काम करत असताना मी अशावधी राहिलं पाहिजे या मताचा मी नसतं. आमची लढाई कुठं बंद आहे? 288 पाड्याची उभा करायचा आमचा झपका सुरूच आहे.
आणि उद्याच्या तुमच्या दौऱ्यावर काही परिणाम आहे या बैठकीचा?
याचा आणि त्याचा काय संबंध आहे? याचा आणि त्याचा काय संबंध आहे? हे बघा, ही आंतरवाली, इथं कोणताही नेता येऊ शकतो, हे महाराष्ट्रातल्या घराघरातल्या सगळ्या मराठ्यांना माहीत झाले. म्हणजे इथं कोण आलंय म्हणून मी त्यांचा झालोय किंवा नाही झालो हे अर्थ समाज काढत नाही. इथं कोणी आला त्यांचा या मराठ्यांचं केंद्र असल्यामुळे आम्हाला सन्मान करायला लागतो आणि सर्वसामान्य मराठ्यांपर्यंत हे माहिती. कोणी येऊ मग काय, येणारे जर येऊच नाही दिले तर इकडं तरी कोणी येईन मग, आणि मग चर्चा तरी कशा होतील आणि मार्ग तरी कसे निघतील? कोणी यायला लागला आपण तू येऊन इकडं मग तुझ्याकडे बघत असतो, कामं तरी कशी होतील? म्हणजे ह्या शब्द नाही, हे मराठा समाजात सुद्धा शब्द आहे की इथं येणारा कोणताही, काही काही तर टेबल वाजणारे बी आले तिथं, मला घोडे लावणारे बी आलेत, मग आम्ही हाकून लावले, कारण हे मराठ्यांचं केंद्र आहे, इथं आम्हाला सगळ्यांसारखा सन्मान द्यायला लागतो. आणि मी प्रखर बोलणार आहे, मीडियाच्या बांधवांना कधी मी खोटं बोललेलो नाही, त्यामुळे इथं येणार सगळ्याच आहे. कोणी इथं आलं म्हणजे का मी त्यांचा होतोय असं नाही, मी समाजाचाच आहे, मरेपर्यंत हा manoj jarange समाजाचा आहे, समाजाला मिळूस तर मी मात्र हटत नाही. ते माध्यम झाले, चांगलं काम करायला लागले. समजा आज घुमरे साहेब आले, चव्हाण साहेब आले, ते सरकारकडे जातील, त्यांनी सांगितलं आम्ही फडणवीस साहेबाला सुद्धा बोलतो या विषयात, शिंदे साहेबाला सुद्धा बोलतो, चांगली गोष्ट आहे. नाही केलं तर आमच्या रॅल्या सुरूच आहेत आणि परिणाम होण्याचा काय संबंध आहे, उलट जास्त होणार ताकदीनं. आता चर्चा सकारात्मक तर प्रत्येक वेळेसच होती, परंतु मी कृतीला आणि अंमलबजावणीला किंमत देतो. त्याविषयी चर्चा झाली, हैदराबादच्या गॅजेटविषयी चर्चा झाली. ते आता सांगतील, CM साहेबाला सांगतील, गृहमंत्री साहेबांना सुद्धा सांगतील असं त्यांनी सांगितलं. शंभूराजे साहेब सुद्धा आता बोलले की शंभूराजे साहेबांचं म्हणणं होतं की आम्ही 5 पत्र आजच्या घडीला पाठवले, 3 होते हैदराबादकडं, म्हणजे ते गॅजेटच्या संदर्भात. तर हैदराबादचं गॅजेट घेतलेलं आहे, शिंदे साहेबांच्या समितीत आगड साहेब होते त्यावेळेस तेही संदर्भ दिला. म्हणजे त्याला सर्टिफाईड असावं असंही सुद्धा आवश्यकता नाही, असं समितीचं सुद्धा म्हणणं आहे. तर मग तुम्ही ते स्वीकारू शकता. सातारा संस्थांबद्दलही त्या गॅजेटबद्दलही मी त्यांना बोललो आहे. साहेबांकडेही, भुमरे साहेब आणि चव्हाण साहेबांकडेही आम्ही तो निरोप दिला आहे. आणि गुन्हे मात्र सरसकटचा विषय, तुम्ही असं नाही करू शकणार की कोणत्या स्वरूपाचे काय, त्याच्यात नाहकसुद्धा समाजाचे पोरं गुंतवलेले, आंतरवाली राज्यातले सरसकट गुन्हे याबाबतही चर्चा झाली. तर ते सरकारला कळवतील. 83 क्रमांकाला कुणबीच्या संदर्भातली चर्चा झाली. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र आमच्या व्याख्याप्रमाणे हे शंभूराजे साहेबांना सांगितलं, चव्हाण सरला सुद्धा आम्ही आता सांगितलं आणि भुमरे मामाला सुद्धा सांगितलं. या व्याख्याप्रमाणे ते होणं आवश्यक आहे. आणि ही चर्चा मात्र एवढंच आहे, घाई गडबडीत होण्यापेक्षा चांगल्या स्वरूपात झाली, जेणेकरून त्यांच्याही लक्षात आलं आमचं म्हणणं काय आणि त्यांचं म्हणणं काय हे आमच्याही लक्षात आलं. आणि हे दोन्ही संवाद होऊन हे होणं खूप गरजेचं होतं की आपण काय सांगतो, त्यांनी धावपळीत यायचं, आम्ही धावपळीत सांगायचं, आणि त्यांनी सुद्धा त्यावेळी याला टाईम लिमिट वाढल्यामुळे चर्चेचा सविस्तर त्यांच्याही लक्षात आलं काय विषय, ओबीसीचा कसा धक्का लागत नाही किंवा त्यांना आमच्यामुळं अडचण कशी नाही, आम्ही 150 वर्षापासून आरक्षणात 100 वर्षापासून कसे आहेत, हे सगळ्यांना शासनकर्त्यांना कळणं खूप गरजेचं आहे. स्पष्टता सरकारमध्ये असली पाहिजे संविधानाच्या पदावर बसलेल्यांच्या, आणि तेही ओबीसीच्या नेत्यालाही समजून सांगणं गरजेचं आहे त्यांच्याकडून. म्हणजे वादविवादाचा विषय राहणार नाही त्यांनी, म्हणजे यांच्या लक्षात आल्याच्या नंतर. त्याच्यात दुसरा विषय साहेबांना आम्ही सांगितलं आहे की जे तुम्ही आत्ता 10% दिलं होतं ते 28 पासून तुम्ही ते रद्द केलं आहे. म्हणजे त्याच्यात आज आमच्या लाखो पोरांचं वाटोळं व्हायला लागलं ॲडमिशनच्या विषयात, आणि जे मोफत शिक्षण केलं आहे मुलींना त्याची अंमलबजावणी नाही.
ॲडमिशनचा विषय
शंभूराजे साहेब तर म्हणले मी ती एका दिवस उद्याच बघतो अंमलबजावणीचा विषयात, आणि साहेबांनाही दोघांनाही आम्ही ते सांगितले. म्हणजे चर्चा जर बराच वेळ चालली तर सविस्तर सांगता येतं, आणि शॉर्टकट गेलं तर ते ऐकणार सांगणाऱ्याच्या लक्षात राहत नाही आपण काय सांगितलंय, आणि आमच्याही लक्षात राहत नाही ते काय काय हा म्हणलेत. म्हणजे हे बराच वेळ चालली, हे एक चांगलं झालं.
चर्चा झाली.
नाही, तुम्हाला कल्पना आहे की गेल्या 3 महिन्याच्या आसपास अगोदर, निवडणुकीच्या अगोदर मी जरांगे पाटीलांना भेटायला आलो होतो आणि त्यांची मी चर्चाही झाली होती. मी त्यांना सांगितलं की मला कोणी पाठवलेलं नाही, परंतु मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मी मागे जेव्हा भेटलो तेव्हा सांगितलं होतं की जेवढ्या या मागण्या समाजाच्या आहेत त्या मागण्यांचा पाठपुरावा मी शासन स्तरावर करायची जबाबदारी ही निश्चित स्वीकारलेली आहे आणि ज्या ज्या गोष्टी अपुऱ्या आहेत किंवा व्हायच्या आहेत त्या आपण शासन स्तरावर पाठपुरावा करू, हा त्यातला हेतू होता.
बाईट स्टार्ट. बोला बोला. होणार आहे का? Okay okay.
मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुका आल्या, आचारसंहिता होती, आचारसंहितेमध्ये काही गोष्टी शक्यही नव्हत्या आणि म्हणून मी आज संभाजीनगरला जात होतो. मी भुमरे इथे होते, म्हटलं चला आपण असाल तर आपण जाऊन येऊ. आता आम्ही दोघंही खासदार आहोत, ते लोकसभेत आहेत, मी राज्यसभेमध्ये आहे आणि त्यामुळे माझं ठरल्याप्रमाणे मी जरांगे पाटलांना या ठिकाणी भेटायला आलो आणि त्यांची माझी चांगली चर्चा झाली आणि त्या सर्व मागण्या या शासन स्तरावर पुन्हा त्याचा पाठपुरावा करण्यासंदर्भात त्यांची माझी विस्तृत चर्चा झालेली आहे.
सर, काय विषय काय होता नेमका? कोणत्या विषयावर?
नाही, एकतर चर्चा मागे झाली होती की ज्या काही किरकोळ स्वरूपाचे गुन्हे आहेत त्या आंदोलनाच्या दरम्यान घडल्यात ना काही घटना, तर ते मागे घेण्यासंदर्भात चर्चा शासन स्तरावर झाली होती आणि हे त्यावेळेस मान्य झालं होतं की हे गुन्हे मागे घेतले पाहिजे.
बूम वरती करा.
फक्त गंभीर गुन्हे जे आहेत त्याच्यामध्ये कोर्टाच्या अडचणी काही आहेत आणि त्यामुळे ते वगळता
माईक असते असते.
माहीत नाही.
जे इतर किरकोळ स्वरूपाचे आंदोलनाच्या संदर्भातले जे गुन्हे असतील ते मागे घेतल्या पाहिजेत. आणि मला सांगण्यात आलं होते गुन्हे मागे घेण्यात आलेले आहेत, परंतु जरांगे पाटलांनी मला सांगितलं की अद्याप पूर्णपणे त्याचं ते झालेलं नाही आहे. ती सुद्धा आकडेवारी नेमकी किती राहिलेली आहे किंवा कशामुळे राहिलेली आहे हा त्यातला एक महत्त्वाचा विषय आहे. नंतर हैदराबादमध्ये हैदराबाद संस्थान असताना जे गॅझेट होते त्या गॅझेटच्या प्रमाणे ही संख्या अधिक आरक्षण मिळू शकतं अशी समाजाची मागणी आहे. मागे विभागीय जे आयुक्त होते त्यांनी त्याची माहिती बरीचशी जमा केलेली आहे. शंभूराजे स्वतः त्याच्यामध्ये लक्ष देऊन आहेत. आताही त्यांच्याशीच मगाशी फोनवर चर्चा झाली की त्याची सद्यस्थिती काय आणि त्या गॅझेटच्या अनुषंगाने ज्या काही जिल्ह्यामध्ये आरक्षण तत्कालीन त्या सरकारच्या वेळेस जे काही कदाचित दाखवल्या गेले आहेत त्या अनुषंगाने किती अधिकची संख्या त्याच्यामध्ये अधिकची होऊ शकते हाही विषय अंतिम. त्या आता कसं झालं की त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन्स काय आलेले आहेत, इतर लोकांनी त्याच्यावर आक्षेप नोंदवलेले आहेत, त्या आक्षेपवर सध्या सुनावणी सुरू आहे आणि ती सुनावणी पूर्ण झाल्यानंतर मग ती संख्या निश्चित होईल की जे काही नातेसंबंध आहेत त्या संदर्भामधले ऑब्जेक्शन्स हे कितपत व्हॅलिड आहेत, कितपत योग्य आहेत किंवा कितपत अयोग्य आहेत याच्या निर्णयानंतरच त्या सगळ्या गोष्टी या स्पष्ट होतील. परंतु हैदराबाद गॅझेटचा उल्लेख जो मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे त्या अनुषंगाने त्याच्यावर सुद्धा कारवाई जी काही सुरू आहे त्याची माहिती मी घेतो आणि त्यांना मी याच्यावर ब्रीफ करेन.
केवळ 7 दिवस राहिलेले आहेत.
ऐकू दे, तो विषय ठीक आहे.
13 तारखेचा अल्टिमेटम आहे.
अल्टिमेटमचा विषय असा आहे की आम्हा सर्वांची इच्छा आहे की हा विषय जेवढा लवकर संपला चांगला राहील. कोणाला आपण सातत्याने आंदोलन चालू राहावं अशी कोणाचीच मानसिकता नाही, ना समाजाची आहे ना सरकारची आहे. आणि म्हणून हे विषय जितक्या लवकर संपतील तेवढं संपलेले बरे असं आम्हा सर्वांची भावना आहे. आणि त्यामुळे आम्ही दोघंही प्रयत्न करत आहोत. भुमरे मामांचा त्याच्यामध्ये खूप आम्हाला मदत आहे आणि शासन स्तरावर आम्ही दोघंही याचा पाठपुरावा आम्ही करत आहोत. आणि ॲडमिशन्सच्या संदर्भात काही नवीन प्रश्न निर्माण झाले असं त्यांचं म्हणणं आहे. शासनाने एक वेगळा GR काढला, त्यामुळे 10% आरक्षण मिळालं असं सुद्धा ॲडमिशन्समध्ये काही प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. या 2-3 विषयासंदर्भात विस्तृत या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
बोला, विचारतो विचारतो.
आजची जी काही भेट आहे त्यात कुठली राजकीय त्याच्यामध्ये चर्चा करण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
ओके ओके
एक व्यक्तिगत पातळीवर हा विषय आहे आणि एक समाजाचे आम्ही काही देणं लागतो ही भावना त्याच्या मागची आणि म्हणून हे विषय लवकर संघर्ष समाजामध्ये अधिक न वाढता आपल्याला हा विषय लवकर मार्गी लागला पाहिजे.
ओके. 27 का 29?
आपण.